नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 60 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आजपासून त्यांना दरमहा 7000 रुपये पेन्शन मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था म्हणजे EPFOने पेन्शनधारकांना मोठा दिलासा देत किमान मासिक पेन्शनमध्ये ऐतिहासिक वाढ जाहीर केली आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो पेन्शनधारकांच्या आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होणार आहे. सगळ्यात अगोदर मित्रांनो, पेन्शन वाढीचे तपशील जाणून घ्या. EPFOने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार किमान मासिक पेन्शन 1000 रुपयावरून वाढून 7000 रुपये करण्यात आली आहे. ही वाढ इतिहासातील सर्वात मोठी पेन्शन वाढ मानली जात आहे. या निर्णयाचा थेट फायदा देशभरातील सुमारे 60 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. यापूर्वी ज्यांना केवळ 1000 रुपये मासिक पेन्शन मिळत होते, आता त्यांना 7000 रुपये मिळणार आहे. हा 700 टक्क्याचा वाढीचा दर आहे, जो पेन्शनधारकांच्या जीवनमानात क्रांतिकारी बदल घडवून आणेल. कोणत्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांना फायदा होणार पहा मित्रांनो. या नवीन धोरणाचा सर्वाधिक फायदा पहिला आहे असंघटित क्षेत्रातील कामगार, दुसरा आहे कनिष्ठ स्तरावरील कर्मचारी. सोबतच महागाई भत्त्याचा अतिरिक्त लाभ सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. पेन्शन वाढीबरोबरच पेन्शनधारकांना महागाई भत्ता देखील मिळणार आहे. सध्या सुमारे 7% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याचा अर्थ असा की 7000 रुपये मूळ पेन्शनचा महागाई भत्ता मिळाल्यानंतर एकूण मासिक रक्कम ही 7490 रुपयाच्या आसपास होईल. महागाई भत्त्याची खासियत अशी की हा भत्ता वेळोवेळी बाजारातील महागाई दराप्रमाणे वाढवला जातो. त्यामुळे पेन्शनधारकांना केवळ एकदाच नव्हे तर नियमित आधारावर वाढीचा लाभ मिळत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.